नमस्कार ए बी पी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे राजकोट किल्ल्यावरती जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता तो पडला आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राजकारणाला सुरुवात झाली या राजकारणाच्या पार्श्वभूमीवर देशाच्या खुद्द पंतप्रधानांनीसुद्धा माफी मागितली एवढंच नव्हे तर शिवप्रेमींची सुद्धा माफी मागितली त्याचसोबत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनीसुद्धा माफी मागितली आणि याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अमोल कोल्हे की ज्यांनी स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी या मालिकेच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास घराघरात पोहोचवला आणि शिवशंभूंच्या सत्य इतिहासाला सर्वसामान्याच्या मनामनात पोचवण्याचं काम त्यांनी केलं अशातच त्यांनी इतिहासाचे दाखले देत विरोधकांवर टीका करत एक कविता तयार केली आणि जो सिंधुदुर्गमधला राजकोट किल्ल्यावरील महाराजांचा पुतळा कोसळला त्या पार्श्वभूमीवर झालेल्या भ्रष्टाचाराला घेऊन त्यांनी ही कविता केलेली आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ती कविता ऐकू धन्यवाद माफी नाहीच कारण कोण म्हणतं मालवणात सरकारनं शिल्पकारानं माती खाल्ली कोण म्हणतं मालवणात सरकारनं शिल्पकारानं माती खाल्ली महाराष्ट्राची परिस्थिती पाहून पुतळ्यानं स्वतःहून मान टाकली बदलापुरात रांझाचा पाटील खदाखदा हसत होता बदलापुरात रांझाचा पाटील खदाखदा हसत होता लाज शरम सुरक्षितता यांचा चौरंगा होत होता गुलामांचे बाजार पुन्हा दिमाखानं सजले होते गुलामांचे बाजार पुन्हा स्वार्थी दिमाखानं सजले होते खोक्यांच्या बदल्यात आमदारच काय हे सुद्धा विकले नेताजी तानाजी बाजी आता पूर्वीसारखे राहिले नव्हते नेताजी तानाजी बाजी आता पूर्वीसारखे राहिले नव्हते निष्ठा विश्वास स्वाभिमान यांचेच कडेलोट झाले होते शासनकर्तेच विकल्यानंतर प्रशासन मस्तवाल झालं होतं शासनकर्तेच विकल्यानंतर प्रशासन मस्तवाल झालं होतं रयतेच्या राज्याचं स्वप्न डोळ्यांदेखत धुसर बंद होतं अठरा पगड जातींना घेऊन जिथं स्वराज्याचं तोरण बांधलं होतं अठरा पगड जातींना घेऊन जिथं स्वराज्याचं तोरण बांधलं होतं तिथं जाती जाती धर्माधर्मात वेषाचं बीज फोफावलं होतं कधी काळी दिल्लीला डोळे दाखवणारा महाराष्ट्र आज निमूट गुडघे टेकत होता कधी काळी दिल्लीला डोळे दाखवणारा महाराष्ट्र आज निमूट बुडघे टेकत होता महाराष्ट्रातलं पान सुद्धा हलवायला दिल्लीचा आदेश लागत होता दिल्लीचा आदेश लागत होता शेजारचा सिंधुदुर्ग साडेतीनशे वर्ष लाटा झेलत उभा होता शेजारचा सिंधुदुर्ग साडेतीनशे वर्ष लाटा झेलत उभा होता तिथंच राज्यकर्त्यांचा मिंधेपणा पोकळ पुतळ्याच्या मनाला पोचत होता स्वार्थासाठी सत्तेसाठी महाराष्ट्र धर्माला तिलांजली दिली इथं स्वार्थासाठी सत्तेसाठी महाराष्ट्र धर्माला तिलांजली दिली म्हणून निराशेनं शर्मेनं पुतळ्यानं नाही महाराष्ट्राच्या स्वाभिमानानं ना मान टाकली महाराष्ट्राच्या स्वाभिमानानं मान टाकली पण शपथ आहे शिवछत्रपतींची पण शपथ आहे शिवछत्रपतींची पुन्हा महाराष्ट्र धर्म जागवण्याची रयतेच राज्य साकारण्याची स्वाभिमानी महाराष्ट्र पुन्हा नव्यानं घडवण्याची स्वाभिमानी महाराष्ट्र पुन्हा नव्यानं घडवण्याची जय महाराष्ट्र जय शिवराय